उद्या पळणार आहे.
मथुरभर आहे.
होय.
मथुर फायर आहे उद्या.
चांगलं आहे की, म्हणजे उद्या नियोजन खट्ट आहे ना?
हो आहे.
हाय, म्हणजे तुम्ही उद्या.
पुसेगावच्या अख्ख्या मैदानात एकच गाडी सुटली आणि एकच नंबर केला.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय?
माझं नाव वैभव कदम विटा.
घरणीकिचा राजा सोडता तुम्ही आहे ना?
हो.
कधीपासून, म्हणजे बैला सुरुवात झाल्यापासूनच?
सुरुवात नाही, सुरुवातीला नाही, ते दुसरा झाला त्यानंतर.
हा, पहिलं कोण सोडायचं आदतला?
पहिला स्वतः बाबूशेठ माने.
हा, म्हणजे बैल जसं फॉर्मात आला त्यानंतर सुट्टीला घेतला तुम्ही?
हा.
कसं आहे राजा काढताना तुम्ही पाहिला जवळ, काय सांगाल राजाबद्दल, कसं आहे बैल काय?
तो बैल म्हणजे त्याच्या चार पटीनं म्हटला तर चालेल निकालातला त्याचं स्पीड.
हा.
निकालात तो जितकं पुढं जाईल तितकी एक उडी वाढतच जाणार, पण कमी नाही.
रेस दिसली की बैलाला किती पळून किती नाही.
त्याला किती पळू नाही होत.
होय.
गाडी एक चकड्यान पुढं असेल तरी बैल निकाल
आजपर्यंत त्याला बरोबरीत निकालात कुठलाच बैल
होय.
नाही.
एकटाच उडतो.
सगळ्याला तोंड काढूनच निकालात ते.
हो, निकालात ते बघितलंच आम्ही आहे ना.
हा
ते त्याचं वैशिष्ट्यच आहे का निकालातून म्हणताय ते?
हा, निकालात वैशिष्ट्य.
म्हणजे
शेजारचा कितीही त्याबरोबर पळू द्या किंवा थोडाफार कमी जास्त पळू द्या, त्याच्या जीवावर तो गाडी लावतोच.
आता बाबूशेठ तुम्हाला सांगतात का उद्या मैदानात आपल्याला जायचं सुट्टीला किंवा पायऱ्या बिऱ्या कसं का तुम्ही सगळी मिळून करता पायऱ्याचं?
हो, ते नियोजन होतं तिकडंच. ते विचारतात आपल्याला, बाबा असं असं एक पायरा आला किंवा ह्यो पायरा आहे तो पायरा आहे, मग कुठं नियोजन करूया किंवा कसला पायरा करूया काय, त्या ह्याच्यावर नियोजन होतं.
हा. हा.
सगळ्यांना विचारूनच असतं सगळं.
हा, मग त्याच्यावर ठरवता का तुम्ही?
हा, त्याच्यावरच निर्णय होतो ते कोणावर पाहायचं.
आता सगळ्यात मोठं मानाचं आपलं पुसेगावचं गाव हिंदकेसरी मैदान झालं, तर तेव्हा होतं सुट्टीला तुम्ही तिन्ही या फेराला,
नाही.
हो, तिन्ही फेऱ्या मी सर
कसं तुम्हाला वाटलं? तुम्हाला वाटलं होतं का त्याची गटाला निघाली गाडी की आपली बसणारच आहे?
पुसेगावच्या अख्ख्या मैदानात एकच गाडी सुटली आणि एकच नंबर केला.
होय.
एकच गाडी सोडली.
कसं काय सांगा, काय काय त्या दिवशी कसं तुमचं दिवस कसा होता दिवस पुसेगावच्या मैदानात?
दिवस म्हणजे ते जल्लोष आता ते <laughs> म्हणजे ते वेगळेच.
म्हणजे तुम्ही पण हिंदकेसरी सुट्टी मेकर झाला की आहे ना? कसं होतं त्या दिवशी गटाला सेमीला तुम्हाला जाणवलं का सेमी पडल्यावर की गाड्याचा नंबर करते आपली हरण्यावर?
हो, सेमी काढल्यावर अंदाज आला की कुठेतरी आपण एक करेन असा कॉन्फिडन्स नव्हता, पण काहीतरी वाटत होतं की बाबा वरच खेळेल.
पण बऱ्यापैकी पब्लिक सगळं म्हणत होतं
हा.
आणि सगळ्यांचा अंदाज एक होता की बाबा ही गाडी एक करेल, पण आम्हाला पण कुठेतरी बाबा आता हिंदकेसरी मैदान जरा कुठेतरी वाटतच भीती.
गाडी हीच एक नंबर. सगळी रती महारथी होत.
हो हो हो
सगळे आता टॉपचेच आहेत.
आहे.
bakasur तर मागल्या वर्षी होता, ते अजून बी आहेत, मग ते बी होताच ना फायनलला, त्यामुळे थोडस भीती मनात होतीच.
हो. म्हणजे तुमची आपली चांगली. हा हा. तुम्ही bakasur कधीपासून पहिलं चालू केलं घरच्या राजाचं?
पण एक bakasur बर
बकासूर तर माझ्या अंतराने पहिला मैदान
पण केलं तुम्ही आता चालू सीझन आहे ना, बऱ्यापैकी पळेल गाडी, चांगली पळेल ना bakasur तुमची?
हो, 3-4 मैदान पाहिले तसं स्पीडनच पळते bakasur, काय विषय पाहिलोय की
एक नंबर स्पीडनं पळाली आहे ना गाडी? मथुरवर पळाय कुठं?
मग पळाला महान भारत केसरी.
महान भारत केसरीला.
हा, तिथं बी कसं लागलं स्पीड गाडीला?
एक नंबर स्पीड लागलं. फायनलला थोडस सुटण्या म्हणून घोटाळा झाला थोडासा.
गाडी सुटली ना
हा, मग तुम्ही सुद्धा सुट्टीला मग काय झालं होतं?
नाही, मी नव्हतो त्या दिवशी खरं.
त्या दिवशी
म्हणजे कसं असतं मला सांगा, म्हणजे एखादा बैल आपल्या हाताखाली बसला की आपल्याला जाणवते कधी सोडायचं, असं तुमचं आहे घरणीच्या राजाबद्दल?
हा, 100%.
हा, कसं आहे मांडाय कसं आहे बैल बाबा, का फिरलं की त्याला सोडायला लागतं असं काय?
तसलं काय नाही, त्याला किती उशीर उभा धरून राहावा, काय अडचण नाही, हालत बिलत काय सकत नाही.
हलत बिलत नाही काय? हा,
पण त्याचं ध्यान लक्ष सगळं असतं झेंड्याकडे.
होय.
हा, त्याचा थोडा झेंडा फार खालीवर झाला तरी त्याचा तो हालचाल करायला चालू करतो, त्यामुळे थोडा सावध धरायचा.
हा हा, बरं आहे. पण सुट्टी मेकरला मी म्हणतो की सुट्टी मेकरलाच कळत आहे ना, खालनं बैल सुटल्या पुढे लागणार काय तुम्हाला, ते खालनच कळतं त्याचं.
खालनच करत त्याचा काय.
मग त्या दिवशी वाटलं का तुम्हाला पुस्तकावरून खाली सुटलं केला एक नंबर पुढे हरणून गेलो?
आता काय झालं तिथं थोडस शेजारी गावची गाडी होती आमच्या इकडं, आणि इकडं बाकीच्या गाड्या होत्या, आणि ती एकच गाडी आम्हाला लागून होती. मग ती थोडी गाडी वाढ सुटलेली आम्हाला, थोडंफार राहतात की मैदानात नाही का, ते आता अंधार पडत आलेला, अंधारच होता पूर्ण.
हा, काय पुढं मागं होता.
हा, थोडंफार झालं केलं तर ह्याला जर तोंड काढलं असलं म्हणलं हरण्यानं तर आम्ही एकच करणार, कारण ह्या गाड्यांचं आम्हाला भ्यान होतं, इकडच्या गाडीचं फक्त होतं, कारण ती गाडी पुढे सुटलेली. निकाल काय असतं, आपण खालनं का सांगतो आपण गाडी माझी लागेल, खालनं आपण कॉन्फिडन्स असतो की आपली गाडी पुढे सुटल्यामुळे.
हा,
तसं आम्हाला ती वाढ सुटल्यामुळे कुठेतरी वाटत होतं की एक दोन शातच होईल, आणि तसंच झालं. आम्ही निकालात एक केला, एक अगदी निकालाच्या 50 फुटात आमची गाडी पास झाली.
तुम्हाला निकाल पुकारलं. अरे वा, निकाल पुकारल्याच कळलं तुम्हाला राजा झाला एक नंबर आहे ना.
हा, निकाल होता, आनंद वेगळाच होता, त्यात काही विषय
त्या दिवशी आनंदच वेगळाच आहे ना तुमचा. तुम्ही सोडताच आहे ना.
नाही.
अजून कुठली कुठली मोठी मोठी बैल सोडली?
मोठी मोठी जशी 7 8 7 8 पक्षा आपण सोडतो. परत ना आपलं जावेद भैयांचा सर्जा,
सर थांबे
लारा सोडतो.
पहिलवानाचं का?
नाही,
लारा गोट्या पहिलवान.
गोटे पहिलवानाचं घ्या.
गोट्या बैलवान क्षेत्र म्हणून. हा, त्यानंतर हो सोडतो बऱ्यापैकी.
म्हणजे मोठी मोठी बैल सोडताय ना.
किंवा आमचा चेंडू असेल, माणिक आमच्यातला रुमाल, बऱ्यापैकी. आता सुरुवात तशी सगळ्यात पहिला सुरुवात म्हणताल तर ते सोन्या म्हणून एक चिचाचा बैल पळत होता खरसुंडीकरांचा, बबलू शेठ भोसले डपळ्या ग्रुप खरसुंडी, त्यांचा एक बैल सोडत होता.
हा हा हा,
म्हणजे सगळ्यात पहिला आम्हाला बाहेरचा कुठला बैल सोडायला आला असेल आता तर तो चिचाळ्याचा सोन्या.
राजा कधी आलाय?
राजा आता एक वर्ष झाला
कंटिन्यू तुमच्याकडे झाला राजा, हातावर बसला तुमच्या मानाकी बैल.
कंटिन्यू आपण सोडलाय 100%, काय विषय नाही.
तुम्ही घेऊन येता खाली का तुम्हाला घेऊन आलो मांडल्यावर देते ती बैल?
नाही, बैल पूर्ण वळस तर त्यांच्याकडेच वळला की आपण हातात घ्यायचं, तिथनं निकालावर मांडाय आपण आणायचा, मांडायचा आपण.
हा हा, आता बाबूशेठ त्या दिवशी म्हटलं बैल जरा मारायला लागला आहे ना आता,
हा, मारायला भयानक लागलाय तो बैल. मालकाला पण आता ते परवा जरा त्याने हे केलं.
बघितलं मी तेवढं चालायचं आहे ना वयाप्रमाणे कसं स्पीड वाढलं की आहे ना.
आता चौथा झाला बैल, आता मस्तीत आला थोडासा आणि
हा हा हा, आणि त्या दिवशी गेलो तो मुला तेव्हा म्हणलं आहे ना बैल थोडाफार इकडे तिकडे मारला, तिथे खाली नसतं तसं काय एकदा पळत्याला का त्याचं लक्ष पडल्यावर.
मारायला लागला. झोपला की काहीच नाही त्याला, झोपला की काहीच विषय नाही, जोट्या खाली आला की काही विषय नाही, कुणाला मारणार नाही काय नाही.
हा, शांतच एकदम. हा,
फक्त जोट्यावरून काढला की फक्त सावध.
परत मला वाटतं हरण्यावर गाडी दिसली का हो कुठं आपल्याला पुसेगाव
पाहिली की.
पाहिली की.
कुठं कुठं?
करे करे.
इथं त्यांचंच गावचं मैदान होतं घरणी, ते गारळवाडी पाटील झालं, तिथं बी एक नंबरच केला गाडी.
हा. हा. अरे वा, म्हणजे ती गाडी चांगलीच पळते आहे ना हरण्यावर.
चांगली, त्यात काही विषय नाही.
पण तो हरण्या बऱ्यापैकी बिंजोडलाच पळतो. घरणीकिचा राजा आपला बिंजोडला कधी येत नाही का हो मुंबईला?
नाही, बैलाला पायाचा त्रास असल्यामुळे आपण लांबचा प्रवास, पुण्याचं बागचं पण मैदान नाही करत, लांबचा प्रवासातलं मैदान एकच मैदान आता पहिला आदत मध्ये करत होतो, त्याच्यावर आत्ता एकच मैदान झालं हे परवा कुठलं ते वडकीच, तिथं तेवढा फक्त आपण पळवला.
हो, ती बघितलं, तीन पायावरच असतो तो. हा, म्हणजे प्रवासाचं लय घ्यायचं नाही डोक्यात. म्हणजे आपलं असं न्यायचं की जाऊन घरी आला पाहिजे बैल संध्याकाळपर्यंत मागे.
हा
संध्या ट्रॅव्हलिंगला जास्त नाही आपण हे करत बैला, गाडीतनं जास्त प्रवास नाही करत.
हा हा. आता विषय तुमच्या भागात असेल की विट्यात माहिती नाही ना, मोठी मोठ्यात व्हायला लागली ती.
माहिती आहे. आता चालू झाली यात्रेचे मैदान मोठी मोठी.
ह्या 2 महिन्यात असतील मोठं मैदान कधी आहे तुमच्या विट्याचं आता कुठलं?
आता विट्यात 3 तारखेला एक आहे आणि 29 तारखेला पाऱ्याला आता आहे. 1.5 लाख रुपये बक्षीस आहे.
ती किती बक्षीस आहे बाहेर?
1.5 लाख रुपये बक्षीस आहे.
चांगलं आहे, ओपन आहे.
हा, ओपनच आहे, नामांकित बैल येणार आहे, पळणार आहे.
पळणार राजा उद्या?
हो, उद्या पळणार आहे
मथुर आहे.
होय,
मथुर फायर आहे उद्या.
चांगलं आहे की, म्हणजे उद्या नियोजन खट्ट आहे ना.
हो आहे.
हाय, म्हणजे तुम्हीच उद्या सोडायला.
होय, 3 तारखेला पण आहे.
3 तारखेला कुठे आहे?
3 तारखेला आमच्याच चेंडू बरोबर ते
आपल्याच वासरावर आहे, चेंडूवर आहे.
हा,
जरा असल्यामुळे संबंध दिलाय आपल्याला, ते बाबूशेठचा आपल्यावर आहे चांगलं आहे.
नाही चांगलं झालं की माहिती नाही तर. चेंडू बद्दल काय सांगाल जरा आता? राजा कसं आहे? राजा सोडतोय तुम्ही, चेंडू पण कसं वाटतंय तुम्हाला इन फ्युचर?
चेंडू तेच आता राजा आता झाल्यामुळे आम्हाला पहिऱ्याला वगैरे बऱ्यापैकी म्हणजे माणसांचा सपोर्ट होतोय की बाबा ह्या बैलामुळे आपल्याला ह्या बैलाबरोबर फेरा काढला, हे व्हिडिओ धावलं तरी आपल्याला पहिरं बऱ्यापैकी माणसं कोण नाही म्हणत,
हा हा.
राजाचा एक फेरा धावला तेव्हापासून बऱ्यापैकी पहिलं झालं.
पहिरा आम्हाला व्हायला लागलं.
होय
म्हणजे पहिऱ्याला म्हणजे अजून बी.
राजाचा उपकार आहे आपल्यावर.
होय, नाही खरंच आहे, म्हणजे एकत्र ते असल्यामुळे सगळं जुळून येते ना पायऱ्याला.
कसं होतं, एवढ्या हिंदी केसरी बैलावर पळायचं म्हणजे वासरू काही कमी पळत नसणार आहे माणसामध्ये.
ना हा हा, पायऱ्याला पब्लिक कडनं पळते तुमचं म्हणलं.
वासरू पळत असलं तर हा, आणि पब्लिकचं वासरू आहे, त्यामुळे पायऱ्याला बऱ्यापैकी अडचण येत नाही, थोडीफार येते पण आता होऊन जाईल.
हा, चालते, ओके.